स्थापना झाली. पवार साहेबांचे विचार आणि भविष्यामध्ये आपण कशा प्रकारे पक्ष वाढवू शकतो या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणावर इथे लांबलचक आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले मनापासून इथे आभार व्यक्त करतो. मी आपल्या सगळ्यांचे एक दहा मिनिटं घेणार आहे, कारण कसं आज सूत्रसंचालन सुद्धा मलाच करावं लागलं आणि दोन शब्द मला सुद्धा या ठिकाणी मला बोलायचे आहे, त्या दृष्टिकोनातून मी बोलणार आहे. मित्रांनो, जसं की भाऊने एक आखेच्या क्षणी एक शब्द सांगितला की माननीय भास्करराव शिंगणे साहेब यांच्यापासून धाड सर्कल हा एक आवडीचा सर्कल आहे आणि धाडचे जे लोक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, माननीय नामदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब यांचा सुद्धा विशेष लक्ष धाडच्या भूमीवर असतो. आणि भाऊ, जेव्हापासून मी धाडमध्ये स्थायिक झालो, मला कमीत कमी पाच वर्ष इथे झालेले आहे, मी तेव्हापासून पाहू राहिलो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, एक निष्ठावंत कार्यकर्ते इथे आहेत. फक्त विषय एकच आहे की त्यांना कुठेतरी मधात एक गॅप पडला, कुठेतरी मधात एक नाराजगीचा सूर आला होता, त्यामुळे कुठे ना कुठे पक्षाला इथे खीळ बसली. पण आपण ज्या प्रकारे आज सर्वांचं इथे आम्ही सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे, कार्यकर्ता कोणीच नाहीये, तुम्ही त्या प्रकारे आम्हाला इथे मार्गदर्शन केलं, आम्हाला एकजुटीने काम करण्याचा सल्ला दिला, तो भविष्यामध्ये आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य तुम्ही आणून दिलं, तो आज सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला इथे बोलू शकतो की आमच्या भविष्याच्या काळामध्ये फक्त एकच विचार, राष्ट्रवादी विचार आम्ही या सर्कलमध्ये पूर्ण ताकदीने पसरवू आणि ज्या जुन्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इथे दबदबा होता तोच दबदबा या सर्कलमध्ये आम्ही आणून दाखवू, हे आम्ही इथे आश्वासन देतो तुम्हाला. माननीय देशाचे नेते, पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, आमचे सर्वांचे आभार माया माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. पवार साहेबांची उंची, त्यांचे विचार इतके मोठे आहेत की जर आपण त्यांच्यावर पाच तास जरी बोललो तरी ते कमी पडणार आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त जर कधी तरी योगदान आपलं दिलं असेल तर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आज वयाच्या पंच्याऐंशीच्या पुढे सुद्धा ज्या तरुणाला लाजेल असा काम ते माननीय पवार साहेब आज करत आहेत. मित्रांनो, आजच्या काळामध्ये आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीने जोराने काम करण्याची गरज आहे.
कारण तुम्ही मागच्या काळामध्ये काही घटना घडल्या आहेत, कोणत्याही नवीन नवीन घटना घडू राहिल्या आहेत. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, आमची जी संस्कृती गंगा जमुना जी तहजीब आहे त्याला कुठे ना कुठे ठेस मारण्याचं काम केंद्रापासून तर राज्यात सुद्धा सुरू आहे. याचा एकच उद्देश आहे की इंग्रजांनी त्या काळामध्ये दोन समाजाला तेढ निर्माण करून राज्य केलं, त्यासारखा वातावरण आता देशामध्ये तयार करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. तर आपण सगळ्यांना आता जागृत राहण्याचं काम मोठ्या प्रमाणात आपल्याला करावं लागेल. कारण जर कदाचित जर आपण याच्यावर लक्ष केंद्रित केलं नाही तर भविष्यामध्ये तुम्ही आपण सुद्धा त्याच्यात आपण कोणत्याही प्रकारचा आपल्यावर काही घटना होऊ शकते, आपल्यावर अन्याय होऊ शकते. म्हणून आपल्याला जागृत राहणे लयच गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमचे सर्वांचे नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब, तुम्ही मागच्या काळामध्ये पाहिलं असेल की कर्नाटक असो किंवा बिहार असो किंवा युपी असो, मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आज पक्ष आपला फक्त महाराष्ट्रापुरता राहिला नाही, संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रसार माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. लोकांना फक्त एकच आता उपाय दिसत आहे, तर जर देशामध्ये जर मोदीला कोणी थांबवू शकत असेल तर फक्त एकाच व्यक्तीमध्ये ती सत्ता काबीज करण्याचा एक उद्देश आहे आणि ते माननीय शरदचंद्र पवार साहेब. कारण एकच माणूस मोदीला हरू शकतो, मोदीला थांबू शकतो, ते म्हणजे माननीय शरदचंद्र पवार साहेब. केंद्रामध्ये जरी भाजपची सत्ता असेल पण राज्यामध्ये आज महाविकास आघाडीचे सरकार आहे. जेव्हापासून महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाली तेव्हापासून आपण सर्वजण पाहत आहोत मोठ्या प्रमाणावर विकासाचे काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. माननीय अजितदादा पवार साहेब असतील, माननीय जयंतराव पाटील साहेब असतील, माननीय बाळासाहेब थोरात असतील, आपले सर्व मित्रपक्ष मिळून पूर्ण ताकदीने एकजुटीने महाराष्ट्राचा विकास कशा प्रकारे होऊ शकते त्यासाठी काम करत आहे. आपली सुद्धा एक मोठ्या प्रमाणावर जबाबदारी आहे माझ्या मित्रांनो, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखी परिस्थिती बिकट होणार आहे. कारण त्यांनी आपली ताकद आता फक्त समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी केलेली आहे. मग तो राज ठाकरे असो किंवा दुसरा कोणताही मग राणा दाम्पत्य असो, त्यांचा उद्देश फक्त एकच आहे की त्यांना कशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणं, लोकांना भडकाऊ भाषण देणं आणि समाजामध्ये तेढ निर्माण करून मग त्यांचे ते सत्ता काबीज करणं. जेव्हापासून महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाली तेव्हापासून हे लोक फक्त बोलत आहे की हा का ही ही सरकार जास्तीत जास्त दोन महिने चालेल, चार महिने चालेल, एक वर्ष चालेल, मग त्याचं ते तारखाचं तारखा आपल्याला भेटत आहे. पण माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी हे जी महाविकास आघाडीची स्थापना केली ती स्थापना अशा ऐरेगैऱ्यासारखं केलेली नाही. पूर्ण ताकदीने सर्वांना मिळून सर्वांचे विचार एक जागा आणून त्यांना स्थापन केलेले सरकार आहे आणि हे सरकार आमच्या सर्वांसाठी कल्याणकारी योजना राबवत आहे. माझ्या मित्रांनो, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्व समाजाला सोबत घेऊन काम केलेलं आहे. मग ते अल्पसंख्याक समाजाचा विषय असो, मी एक गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो की मुंबईच्या विटीमध्ये मंत्रालयाच्या पुढे समोर ज्या मोठी बिल्डिंग तिथे बांधलेली, आपण सर्वजण इथे हजसाठी गेलेले आहोत. आपण ती हजची जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग बांधण्याचं काम माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये केलेली आहे. तर असे नेतृत्व आमचा आम्हाला सर्वांना लाभलेले आहे. जर अशा सेक्युलर पार्टीसोबत आपण जोडलेलो आहोत तर आपल्याला आपल्या स्वतःला गर्व होण्यासारखा दुसरा कोणताही मार्ग मला दिसत नाही. म्हणजे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. ते काही आम्ही आमच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादीचा रुमाल आहे, त्या रुमालाचा मला अभिमान आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सोबत मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रात्र दिवस मेहनत घेऊन आपल्या स्वतःला झटावा. आणि आज आपल्या सर्वांची मोठी जबाबदारी आहे आपल्याकडे. तर जर भविष्यामध्ये सर्व राजकारण किंवा खालच्या सर्व जात आहे, तुम्ही पाहत आहे संपूर्ण देशामध्ये अराजकतेचा माहोल पसरलेला आहे. समाजा समाजामध्ये भडकवण्याचं काम सुरू आहे. त्यावेळेस आपल्याला या सगळ्या गोष्टीला भान ठेवण्यासाठी आपण सर्वांनी सोबत येऊन लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये आपली जी पार्टी आहे, आपली जी माननीय शरदचंद्र पवार साहेबांची जी विचारसरणी आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवणे आपल्याला गरजेचं आहे. जेणेकरून जे लोक सेक्युलर माइंडचे जे लोक आहेत ते आपल्या सोबत येऊन महाराष्ट्राचा विचार, महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आतुर आहे. आपण सर्वांनी मित्र लोकांना सोबत घेऊन पक्षाचं वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्वांना इथे आपले सर्व मान्यवरांनी इथे आपल्याला मार्गदर्शन केलं, मी इथे भावना व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी इथे येऊन आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक तास राष्ट्रवादीसाठी आपण इथे आयोजित केला होता, त्यासाठी आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ इथे दिला. आणि भविष्यात काळामध्ये सुद्धा हे फक्त आपण पदाधिकाऱ्यासाठी आपण इथे एक छोटीशी मिटिंग ठेवली, पण याच्यानंतर भविष्यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मेळावा, मोठा मेळावा आम्ही बाहेर इथे ठेवू, जेणेकरून राष्ट्रवादीचा प्रचार मोठ्या प्रमाणावर इथे बाहेरच्या सर्कलमध्ये होईल. मी इथे आपल्या सर्वांसमक्ष इथे गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.